एक वागळी दिसली हा, तर निलो पकडता. हे बघा इकडे हा, हे बघा, भरपूर जमवला निल्यान. नमस्कार मंडळी, Kokankar Kedar joshi स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आम्ही इलाव संध्याकाळच्या आहो अ, दांड्यावर. तर पाणी बघा इकडे भरपूर सुकला. आज जाम मजा येणार हा. तर राजाने इकडे ना आपले वागळे पकडला नाही बघा. तर जाऊया. तर निलेशनी पुढे गेलो हा, वागळे पकडतात, आपण पण जाऊया, मज्जा करूया.
ललित आंबेडकर पण आहे पुढे गेलेला.
गणपती गणपती झाले विसर्जन करून घे, अकरा दिवसाचे पण झाले गणपती पोचवून. तर आज आम्ही खास दांड्यावर फिरो गेला. एक वागळी दिसली हा, तर निलो पकडता. हे बघा इकडे हा,
ही बघा वाघळी मिळालेली हा वाघळी.
हे बघा वागळी भेटली हा.
आणि अशा प्रकारे चार वाघळे झालेले आहेत.
तर मित्रांनो ना आपले तीन वागळे पकडून झालेले आहेत, सॉरी चार.
चार झालेले आहेत, चार.
हे बघा इकडे.
ए थांब थांब, इथं या होया ना.
तर आपल्याकडून भरपूर पकडूचे आहेत. तर राजा आंबेडकराकडे सांभाळूक दिलेले चार वागळे. मित्रांनो इकडे पण एक निल्यान चापटवला ना पायाखाली. ही बघा, ही बघा, ही पाचवी वागळी हा.
बघा चापटवला ना.
मित्रांनो ना, तर मित्रांनो पाणी भरपूर सुकला ना, त्यामुळे ही पाजोळी हा. त्या पाजोळीमुळे ना भरपूर मासे इकडे नहत, क-, बारके बारके खेकडे पण हत, पण आम्ही खेकडे नाही पकडीत आहोत. तर आपल्या फक्त पकडूचे आहेत वागळे. तर काय रे दिसतात की नाही?
अरे रांडे तर नाही घेऊ ना दुकान आता पिशवी येतात.
तर मित्रांनो ना इकडचं संध्याकाळचा व्ह्यू बघा, एक नंबर हा.
मित्रांनो इकडे फोटोशूट चालू हा. तर संध्याकाळचो व्ह्यू पण एकदम खतरनाक हा, त्याच्यामुळे सगळे फोटो पण काढतात आणि पुढे दोघे तिघे जण ना आपले खेकडे पकडतात असा वाटता. तर जाऊया आपण पण बघूया काय करतात ते नेमके. तर तुमका संध्याकाळचो व्ह्यू दाखवतो मी, एकदम खतरनाक हा. तर मित्रांनो पाणी पण आता भरते येऊ लागला, लाटा पण बघा किती जोरात आहेत ती. तर आता थोड्याच वेळात भरपूर पाणी भरत इकडे. इकडे खाली बाग दिसताना इकडे पण भरपूर पाणी भरत आता, भरती येऊ लागली हा. तर आपण पुढे जाऊया, निलेशनी मासे खेकडे पकडता वाटतं, बघूया. मित्रांनो ना इकडे निलेश आणि मनोज आणि राजा इकडे ना आपले शिंदाने गाडीत होते, तर तुमका मी दाखवते ते. तर हे बघा एवढे पिशवे मत ना शिंदाने पकडला नाही आणि आपले वागळे आहेत. बघा शिंदाने बोलतात, खडपाक असतात आपल्या या. इकडे माया पण काढता. इकडे ओमकार मोंडू फोटोशूट चालू हा इकडे. इकडे करपांका असतं ते शिंदाने. हे बघा तर तिकडे पिशवी आहे, त्याच्यात भरपूर आपल्याला भेटलेले आहेत. इकडे राजा पण दिसलो आहे एक. राजा बघू किती काढलं, भरपूर भेटले रे. हे का तर राजाक अजून एक दिसलो तो काढता तो. तर आम्ही ना इकडे जरा फिरो गेला होता, त्याच्यामुळे काय आणला नाही, नाही तर कोयती बिती आणता ना तो अजून भरपूर भेटले असते. तर राजा काठी भेटली ना ते काठीच्या मदतीन काढता ते. तो बघा राजाने अजून एक काढला ना. तर इकडे पण हा, हे बघा इकडे राजा कुर्ली पकडता.
काय कुठली हा
हे बघा एक नंबर राजान कुर्ली पकडला ना, मस्त.
व्हिडिओ व्हिडिओ
खाली टाक. हे बघा तर ही का आम्ही घेत नाही आहो, लय बारकी हा, सोडून देत आहो, तर जाऊन दे. मारू. इकडे आमचो निलेश ना लय ह्याच्यात मास्टर, म्हणजे शी शिंपले बिपले काढू कसं मास्टर आहे हो. हो बघा इकडे
शिंदा काढला ना, दाखवते का?
इकडे पण कुर्ली आहे बघा आतमध्ये, ते आपल्या काढूची नाही हा. तर आज आपल्या कुर्ले नाही तर फक्त शिंदाने नेवचे. निल्यान भरपूर जमवला ना, दाखव बघू. हे बघा, भरपूर जमवला ना निल्यान.
काढू भेटो ना.
तर मित्रांनो हे बघा इकडे असतात असे अं, दगडीच्या खडपात.
आता कुर्ली काढता आपण बघू शकता.
निलेश इकडे पण दिसलो तो इकडचे काढता. तर मित्रांनो तिकडे ना मनू आपलो पिशवी घेऊन गेलो, त्यामुळे इकडे प्रॉब्लेम होता, कारण हातात भरपूर साठले होत, तर ठेवूक पिशवी ना म्हणून तिकडे घेऊन गेलो.
ते मॉप केले.
तर मित्रांनो आता मी चाललो घरी. इथं हे बघा सगळे घरी जाऊक लागले, संध्याकाळ पण भरपूर झाली आहे. तर चालला होता मी घरी. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.